ए गब्ब्या.
अरे दोन बूम दे दीपेश भाई ना. दीपेश भाई, अहो सगळे नका पकडू, द्या दोन इकडे.
पुढे नको, जरा मागे ये. हिंदीमध्ये एकच प्रश्न ना?
हो सर, बाजूला वा.
अरे मी बोलला आता काय स्थापन करूनच निघताय की काय?
हा मग हे बरं, हे चांगलं होतं.
तुम्ही उचलत पण नाही घरी.
ए पुढे होऊ दे ना.
भाई श्रेयस तुली, श्रेयस, श्रेयस तुली, तुझा ओझं माझ्या हातात दे.
अरे हे कुठून घेऊ? तीन बूम आहे, तीन.
अरे वा, त्यांना पण कसं जमलं? एक मिनिट सीमा, एक दादा, एक कमी करतो दादा.
कसा जाऊ बाहेर?
तुम्ही नाही घेणार.
आगे थोडं असं वा.
अरे रे, प्राईम टाइमचं कोणी टाकलं?
कोणाला देऊ बूम आता?
नाना, तुम्ही आज राज्यपालांची भेट घेतली, काय नेमकी मागणी केली आहे?
तब्बल 2 ते 3 तास चर्चा झाली तुमच्यामध्ये. खाली करा थोडा. 2-3 तास चर्चा झाली.
महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची जी भयावहता आहे
भाई लिही ना, भाई दे ना मला.
ती माननीय राज्यपाल महोदयांच्या निदर्शनास आणून देण्याचं काम आज काँग्रेसच्या खासदार आमदारांनी आणि आमच्या सगळ्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी आज आमचं हे डेलिगेशन होतं.
महाराष्ट्रामध्ये जवळपास 75% भागामध्ये दुष्काळाचं भयावह स्थिती असताना राज्याचे मुख्यमंत्री सुट्टीवर, राज्याचे मंत्री हे विदेशात, मंत्र्यांना विदेशात जायचं असेल, स्वतःच्या पैशाने जायचं असेल तरी त्यांना केंद्र सरकारच्या परवानगीशिवाय जाता येत नाही. हे कोणाच्या पैशानी आणि हे कोणाच्या परवानगीनं विदेशात थंड हवा खायला गेले होते, हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, 7-8, 8-8 किलोमीटर लोकांना पिण्याचं पाणी पिण्यासाठी घेण्यासाठी वनवन करावं लागत होती. 15-15 दिवस, महिना महिना दिवस पाणी मिळत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये जे टँकर माफिया महाराष्ट्रामध्ये सरकारच्या वतीने उभे केलेत त्याच्याबद्दलचंही सविस्तर तक्रार आम्ही माननीय राज्यपाल महोदयांकडे केली. ज्याप्रमाणे फळबागा असतील, मराठवाड्यामध्ये असतील, उत्तर महाराष्ट्रात असतील, विदर्भात असतील, पश्चिम महाराष्ट्रात असतील, सगळ्या भागामध्ये या दुष्काळामुळे, कमी पावसामुळे मोठ्या प्रमाणात बागा आणि शेती नुकसान झालेली आहे. जवळपास 4 लाख रुपयाची फळबागाला मदत पर एकर केली पाहिजे. 50,000 रुपये धान असेल, भाजीपाला असेल या शेतीला केली पाहिजे. अशा पद्धतीची मागणी आम्ही राज्यपाल महोदयांकडे केलेली आहे. एकीकडे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या, निवडणुकीच्या काळात 267 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, सरकारचं संपूर्ण दुर्लक्ष राहिलं. निवडणुकानंतर सरकार लक्ष घालेल हे आम्हाला वाटत होतं, पण शेतकरी यांच्यासाठी अन्नदाता हा या सरकारसाठी नगण्य आहे, त्याची किंमत नाही. अशा पद्धतीचं राज्याचं सरकार वागताना आपण पाहतोय. निवडणुकीच्या नंतरही झपाट्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि याचं मुख्य कारण सरकारचा याच्यामध्ये दोष आहे. ज्याप्रमाणे मी एक उदाहरण माननीय राज्यपाल महोदयांना सांगितलं की डायरेक्ट डीबीटीच्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फवारणी यंत्र असतील, बियाणं असतील, औषधी असतील, खतं असतील देण्याचा जो प्रोग्राम आहे ते शासनाच्या धोरणाच्या आधारावर दिलं गेलं नाही. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं सरसकट हजारो कोटी रुपयाची खरेदी सरकारने केली.
अव्वाच्या सव्वा किमतीमध्ये विदाऊट टेंडर त्या पद्धतीची प्रक्रिया करण्यात आली आणि कृषी विभागीय आयुक्त त्यांनी जेव्हा याचा विरोध केला तर त्याला तातडीनं त्या ठिकाणी बदली करून घेतली आणि भ्रष्टाचारामध्ये सरकार आणि प्रशासन मिळून मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी कसं खाल्लं या सरकारनी आणि प्रशासनाने, तेही आम्ही माननीय राज्यपाल महोदयांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पिण्याच्या पाण्याच्या माध्यमातून टँकर माफिया हा कसा निर्माण केलेला आहे तेही आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेबद्दल सरकार गंभीर नाही. या सरकारवर खऱ्या अर्थाने सरकारच सत्तेतून पायउतार करावं ही मागणी आम्ही आज केलेली आहे. नीट त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज या सगळ्यांची, महात्मा गांधी यांचे सगळे पुतळे काढण्याचा संसदेतून जो प्रयत्न केंद्राच्या सरकारने केला त्याचा आम्ही निषेध नोंदवला. महाराष्ट्राच्या जनतेच्या भावना महामहिम राष्ट्रपती मोदयांना आपण कळवाव्यात. हे आमचं दैवत आहे, आमचे महापुरुष आहेत, यांचा अपमान महाराष्ट्र कधीच सहन करणार नाही या पद्धतीची भूमिका सुद्धा आम्ही आजच्या या डेलिगेशनमध्ये मांडलेली आहे. त्याचप्रमाणे नीटच्या परीक्षा ज्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सीबीआयच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे एक, आणि नीटच्या परीक्षाच रद्द केल्या पाहिजे, कारण की या तरुणांच्या पिढ्याच्या पिढ्या बर्बाद करण्याचं काम जेव्हापासून नरेंद्र मोदी सरकार या देशामध्ये आलं तेव्हापासून नीटची परीक्षा सुरू करण्यात आली. पहिलेच्या काळामध्ये 12वीच्या परीक्षेच्या मार्काच्या आधारावरच मेडिकलच्या ॲडमिशन केल्या जात होत्या. आज सामान्यच्या मुलामुलींना नीटच्या परीक्षेचं ट्युशन आणि त्याची मेहनत करायला लागणारा पैसा सुद्धा नाही, म्हणून गरिबाच्या आणि शेतकऱ्यांच्या पोरापोरींनी डॉक्टर होऊच नये ही व्यवस्था नरेंद्र मोदीच्या भाजपच्या सरकारने जी केलेली आहे, या परीक्षा नीटच्या परीक्षा रद्द करून पहिलेसारख्याच 12वीच्या आधारावर जसं तामिळनाडू सरकारने निर्णय घेतला त्या पद्धतीचा निर्णय केंद्र सरकारने पूर्ण देशामध्ये नीटच्या परीक्षा रद्द कराव्यात ही मागणी आम्ही केलेली आहे. त्याचप्रमाणे मुंबई शहरामध्ये जयभीम वार्डामध्ये हिरानंदानीच्या फायद्यासाठी या भर पावसामध्ये आदिवासी आणि दलित लोकांना 30-30 वर्षापासून त्या ठिकाणी राहतात, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या झोपड्या काढून टाकल्या गेल्यात. आणि या पावसाच्या याच्यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाचा आणि शासनाचाही सुद्धा आदेश असताना या पद्धतीनं अधिकाऱ्यांनी आचारसंहितेच्या काळामध्ये बिल्डराशी सहमत करून ज्या पद्धतीने कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त केले, अजूनही त्यांचं आंदोलन चालू आहे, त्याच्यातही दखल माननीय राज्यपाल महोदयांनी घ्यावी आणि तातडीने सूचना द्याव्यात. एका प्रकरणामध्ये असंच झालेलं होतं, आम्ही हायकोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात गेलो आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकेला माननीय कोर्टाने निर्देश दिलेत आणि त्या ठिकाणी पुन्हा त्यांचं पुनर्वसन करा अशा पद्धतीच्या सूचना मुंबईतच दिल्या गेलेल्या होत्या. बिल्डर आणि प्रशासन आणि सरकार यांचं संगनमत ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात चाललेलं आहे आणि सर्वसामान्य लोकांना उद्ध्वस्त केलं जाते आहे, ही सुद्धा दखल आम्ही त्या ठिकाणी माननीय राज्यपाल महोदयांना घ्यायला लावलेली आहे. आणि महाराष्ट्रातलं हे बेजबाबदार सरकार, महाराष्ट्रातलं भ्रष्टाचारी सरकार हे सत्तेतून बाहेर काढावं आणि राज्यपाल शासन या ठिकाणी सुरू करावी, ही मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही केलेली आहे.
नाना, तुम्ही कर्जमाफीची मागणी केलेली आहे, काय नेमकं?
नाना भाऊ, झोपडपट्टी प्रकरणामध्ये नसीम खान यांनी काही
एक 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 कर्ज ऐका ना.
हा, आम्ही या शेतकऱ्यांच्या या अवस्थेला दुरुस्त करण्यासाठी सरसकट कर्जमाफी करावी आणि कारण की हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने स्वाभिमान कर्जमाफी योजना केली होती, त्यावेळेस कोणी ग्रामपंचायत मेंबर आहे, कोणी पंचायत समितीचा आहे, कोणी बाबू आहे, चपरासी आहे, असं त्यांनी विभागणी केली होती.
कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या लोकांना पण
राज्यातल्या सरकार शेतकऱ्याला उभं करण्यासाठी राज्याच्या सरकारने तातडीनं संपूर्ण सरसकट कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्याला उभं करावं आणि बियाणं मोफत द्यावं, ही मागणी सुद्धा या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
नाना भाऊ, काही लोकांचे घर तोडले आहे, त्या प्रकरणामध्ये नसीम खान साहेबांनी जे काही आपले हे आले,
पवन.
हा,
तर काय त्या प्रकरणामध्ये काय नेमकं हे केलं?
तर नसीमभाई आपल्याला सांगतील त्याच्या.
आश्वासन काही दिलं गेलंय का? आश्वासन काही दिलं गेलंय? नाना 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 नाना, तुम्हाला एक प्रश्न आहे. नाना, तुमचा एक प्रश्न आहे.
मराठी मराठी मराठी
हिंदीमध्ये होऊन जाऊ द्या.
विधान परिषदेच्या 4 जागा संदर्भामध्ये ठाकरे, एक 2 मिनिटं, महत्वाचा प्रश्न नाना.
नाही नाही, 2 मिनिटं. हे यांचं उद्या, खासदारांचं उद्या, खासदारांचं उद्या. हा,
आज राज्यपाल साहेबांना भेटल्यानंतर आज महाराष्ट्रामध्ये जे मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा समाजाविषयी जे आंदोलन चालू आहे आणि त्यांना ह्या मराठा समाजाला न्याय मिळावा. आज अत्यंत बिकट परिस्थिती मनोज जरांगे पाटलांची झालेली आहे, प्रकृती बिघडत आहे. या बाबतीमध्ये त्यांना न्याय द्यावा यासाठी माननीय राज्यपाल यांना मी खासदार या नात्यानं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, लेखी निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये माननीय आमचे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना भाऊ असतील, मर्डे असतील, नसीम खान पठाण, ही सगळी मंडळी या ठिकाणी त्यांना साथ दिली.
एक मिनिट, खासदार आहे नाशिक.
मी धुळ्याच्या खासदार या नात्याने राज्यपाल महोदयांना या ठिकाणी सांगितलं की धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आणि नाशिकमध्ये मालेगाव तालुक्यामध्ये जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांचा कांदा प्रश्न खूप मोठा आहे. कांदा उत्पादक शेतकरी त्रस्त झालेला आहे. कांद्याला हमीभाव दिला पाहिजे आणि कांदा निर्यात बंदी ही सरसकट ही उठवली पाहिजे. त्याचप्रमाणे शेतीसाठी जे काही बी बियाणं, खतं, पेस्टिसाइड्स आणि अवजारं लागतात त्याच्यावरती 18% GST आकारण्यात येतो, तो रद्द त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि धुळे शहरामध्ये 8 दिवसांनी पाणी येतं, ते रोज आलं पाहिजे. त्याचप्रमाणे झोडग्याला देखील 15 ते 20 दिवसांनी त्या ठिकाणी पाणी येतं, तर तो पाण्याचा प्रश्न निश्चितपणे मिटला पाहिजे. अनेक ठिकाणी टँकर्स सुरू आहे, टँकर माफिया वाढलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न हे राज्यपाल महोदयांनी त्या ठिकाणी केले पाहिजे, अशा सूचना मी त्या ठिकाणी दिली.
नाना, प्रश्न असा आहे की नाना परिषद संदर्भामध्ये तुम्ही उद्धव ठाकरेंना निरोप पाठवला होता, काही निरोप आला का त्यावरती?
नाही, अजून आता जवळपास बोलणं झालेलं आहे आणि आज रात्री हे सगळेजण बसून त्याच्यावरचा निर्णय घ्यायला त्यांच्याकडून फोन आमच्या नसीमभाईंना आलेला होता, उद्धव ठाकरे साहेबांचा.
कोणाचा? उद्धव ठाकरेंचा?
आणि मला वाटतं की मार्ग निघेल.
पण आदित्य ठाकरे यांना हा प्रश्न विचारल्यानंतर ते म्हणाले की नाना पटोलेंवरती आमचे प्रवक्ते बोलतील. म्हणजे काय?
कोणाला काय बोलावं तो त्यांचा प्रश्न आहे, पण आता नसीमभाईशी उद्धवजींचं बोलणं झालेलं आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न निकाली निघेल असं मला वाटतं.
नाना सर, माझ्या मराठीमध्ये एक प्रश्न आहे की लोकसभाची जी निवडणूक संपली आहे त्यामध्ये जी आकडेवारी विधानसभा झाली आहे त्या अनुषंगाने येणारी विधानसभामध्ये महाविकास आघाडी सत्तेत येणार असं दिसत आहे.
बिलकुल येणार महाविकास आघाडी सत्तेमध्ये आणि तो प्रयत्न आमचा सुरू झालेला आहे. एकजुटीने ह्या निवडणुका लढायच्या ही भूमिका आमची आहे.
ना, हिंदी में जाना चाहिए. आपने राज्यपाल से मुलाकात की, क्या क्या विषय पे क्या चर्चा की?
देखो, महाराष्ट्र में जो अकाल की